नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला हा सुंदर असा दिवा स्टँड कसा बनवायचा हे शिकवणार आहे. यासाठी मी 5 नंबरचे मोती वापरलेले आहेत. 5 नंबरचे ॲक्वा ग्रीन कलरचे मोती, हिरवे मोती आणि पांढरे मोती. त्याचप्रमाणे इथे 6 नंबरचे पांढरे मोती सुद्धा घेतलेले आहेत. यासाठी मी घेणार आहे 50 नंबरचा तंगूस धागा, सुई 6 नंबरची आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता हा जो दिवा स्टँड आहे हा मी बाहेर आपल्याला मार्केटमध्ये जे सेलवरचे दिवे मिळतात या साईजप्रमाणे बनवलेला आहे. आता या वर्तुळाची जर तुम्ही साईज वाढवली तर हाच दिवा आपण निरंजन, समई किंवा तुमच्या घरामध्ये असलेल्या कुठल्याही दिव्यासाठी तुम्ही कस्टमाइज असा हा दिवा स्टँड बनवू शकतात. तर आता आपण बघूयात हा दिवा स्टँड बनवायचा कसा. सुरुवातीला सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी 2 गाठ मारून घेतलेले आहे. आता आपल्याला सुरुवातीला हे जे लाईट ॲक्वा ग्रीन कलरचे मोती आहेत हे आपण घेणार आहोत. हे आपल्याला 4 मोती घ्यायचे आहेत, 2, 3, 4. याला मी लाईट ग्रीन कलर म्हणते आणि जे हिरवे असतील त्याला डार्क ग्रीन म्हणते. ओके, तर आता हे सुरुवातीला 4 मोती आपण घेतलेले आहेत. हे व्यवस्थित शेवटपर्यंत आपल्याला घेऊन जायचे आहेत. आणि जो पहिला मोती आहे आपला, या पहिल्या मोत्यातनं आपल्याला ऑपोजिट डिरेक्शनने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपला हा जो राऊंड आहे 4 मण्यांचा हा इथे पूर्ण झालेला आहे. आता हे व्यवस्थित घट्ट बसावं म्हणून प्रत्येक मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे ही जी वीण असेल ही वीण घट्ट बसेल. यानंतर आता याच्या पुढे 3 मोती घ्यायचे आहेत, 1, 2, 3. 3 मोती मी इथे घेतलेले आहेत. आणि हा जो मोती आहे ज्या मोत्यातनं धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपल्याला अपोजिट दिशेने सुई बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढच्या ह्या ग्रीन मोत्यातनं, लाईट ग्रीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि परत या फ्रंटच्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत यावर 3 ग्रीन कलरचे मोती घेऊन यावर एक राऊंड परत पूर्ण करायचा आहे. परत आपण लाईट ग्रीन कलरचे 3 मोती घेतलेले आहेत आणि त्याच मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे.
आता हे बघा, ही जी 1 2 3 राऊंड एकावर एक आलेले आहेत, असे तुम्हाला टोटल 17 राऊंड पूर्ण करून घ्यायचे आहेत. 17 राऊंडची पट्टी पूर्ण झाली की मग आपण बघूयात की पुढे काय करायचं आहे. आता इथे मी एकावर एक असे 17 राऊंड बनवून घेतलेले आहेत. तर आता हे जे 17 राऊंड आहे ते आता आपल्याला एकत्र असे जॉईन करायचे आहे, म्हणजे हे जॉईन करताना आपला 18वा राऊंड तयार होईल. तर आता इथे मी तुम्हाला एक टिप सांगते की हे जे माप आहे ते मी तो जो दिवा असतो मगाशी दाखवला त्या दिवाच्या आकाराप्रमाणे मी हे करते आहे. तुम्हाला जर हे तुमच्या घरात असणाऱ्या दिव्याच्या मापावर करायचे असेल तर हे जे 17 राऊंड केलेले आहेत ते तुम्ही 18, 20, 22, 25 याप्रमाणे कितीही वाढवू शकतात. फक्त ते 2च्या पटीमध्ये वाढवा, म्हणजे 20, 22, 24 अशा पटीमध्ये वाढवा तुम्ही. ओके, तर आता हे 17 राऊंड आहेत. इथे आता आपल्याला हे जॉईन करायचे आहे. तर आता इथल्या वरच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढलेली आहे. इथे आधी आपण एक लाईट ग्रीन कलरचा मोती घालून घेऊयात आणि आता इकडच्या साईडचा ही जी पट्टी आहे ही इकडे आणायची आहे अशी, आणि इथला जो हा मोती आहे कॉर्नरचा त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. हे जॉईन करणं मी याच्या आधी पण तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यामुळे हे काही अवघड असं नाहीये. आता इथे वरचा आपण जॉईन केलेला आहे. आता खाली सुद्धा एक लाईट ग्रीन कलरचा मोती एकच घालून घ्यायचा आहे आणि यानंतर हा जो इकडचा मोती आहे यातनं आपल्याला सुई काढून घ्यायची आहे वरती. आता एक दोन वेळेला इथनं आपण फिरवून घेऊ आणि इथे आपली हा जो सर्कल आहे हा सर्कल आता इथे पूर्ण झालेला आहे आपला. आता इथे खालच्या ह्या एका मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे धाग्यामध्ये एक डार्क ग्रीन कलरचा मोती, एक पांढरा मोती, परत एक डार्क ग्रीन कलरचा मोती, यानंतर एक 6 नंबरचा पांढरा मोती. बाकी जे मी मोती म्हणते ते सगळे 5 नंबरचे मोती आहेत. जिथे मी 6 नंबर म्हणते फक्त एकच पांढरा 6 नंबरचा मोती आपल्याला प्रत्येक ठिकाणी घालायचा आहे, बरोबर. परत 3 लाईट ग्रीन कलरचे मोती, यानंतर परत एक 6 नंबरचा मोती, एक हिरवा मोती, परत एक पांढरा मोती छोटा 5 नंबरचा आणि परत एक हिरवा मोती.
अशा प्रकारे हे सगळे मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. हे मोती मी परत एकदा तुम्हाला दाखवते. एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा, एक परत हिरवा, 6 नंबर पांढरा, त्यानंतर 3 लाईट हिरवे, एक 6 नंबरचा पांढरा, हिरवा, पांढरा, हिरवा असे मोती आपण घालून घेतलेले आहेत. आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर पुढचा जो पोपटी मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे व्यवस्थित बघा, परत धाग्यामध्ये आपल्याला परत एक हिरवा, एक पांढरा लहान, परत एक हिरवा, एक पांढरा मोठा आणि त्यानंतर 3 ॲक्वा, 1 2 3, ॲक्वा म्हणजे लाईट ग्रीन. ओके, असे मोती आपण फक्त एवढेच मोती घालायचे आहेत. आणि इकडच्या पाकळीमध्ये हा जो मोठा 6 नंबरचा पांढरा मणी आहे यातनं खाली सगळ्या मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. यानंतर परत पुढचे 2 जे लाईट ग्रीन कलरचे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे परत इकडची स्टेप रिपीट करत जायचं आहे. धाग्यामध्ये एक हिरवा, एक पांढरा, परत एक हिरवा, एक मोठा पांढरा आणि त्यानंतर 3 लाईट ग्रीन कलर, 1 2 3. आणि आता परत हा जो इथे 6 नंबरचा पांढरा मणी आहे यातनं खाली सगळ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत पुढचे जे हे 2 लाईट ग्रीन कलरचे मणी आहेत पट्टीतले यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे तुम्हाला ह्या पाकळ्या प्रत्येक ह्याच्यावर एक एक पाकळी अशा प्रकारे इथे 1 2 3 पाकळ्या झालेल्या आहेत, अशा 18 पाकळ्या येणार आहेत. तर सगळ्यात शेवटची स्टेप काय असणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. आता इथे मी 17 पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला 18वी पाकळी करायची आहे. 18वी पाकळी करताना हा जो इथला पोपटी मणी आहे यातनं मी सुई ऑलरेडी बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता 1 2 3 4 या 4 मण्यांमधनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
आता इथे 3 लाईट ग्रीन कलरचे मोती आपल्याला घालायचे आहेत आणि हा जो इथला हिरवा पांढरा मणी आहे 6 नंबरचा, यातनं 1 2 3 4 या 4 मण्यांमधनं सुई आपल्याला खालच्या बाजूने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत काय करायचं आहे आपल्याला, आता एवढा राऊंड आता इथे आपला पूर्ण झालेला आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं ते व्यवस्थित बघा. आता परत जो हा ग्रीन मणी आहे, पुढचा ग्रीन मणी, यातनं मी सुई परत बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत 1 2 3 4 ह्या 4 मण्यांमधनं वरच्या दिशेने परत आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता हा जो मधला लाईट ग्रीन कलरचा मोती आहे यावर आपल्याला 3 राऊंड तयार करायचा आहे. तर आता ह्या 2 लाईट ग्रीन कलरच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते. आता ह्या मधल्या, आता इथे 1 2 3 प्रत्येक पाकळीमध्ये 3 3 लाईट ग्रीन कलरचे मोती आहेत. त्यातला जो हा मधला लाईट ग्रीन कलरचा मोती आहे त्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता धाग्यामध्ये आपण 3 ग्रीन कलरचे मोती घालणार आहोत, डार्क ग्रीन कलरचे, आणि त्या एका सिंगल मण्यातनं मधल्याच अपोजिट दिशेने सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत अशा प्रकारे. आता परत आपल्याला 1 2 3 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता हा परत मधला मणी आहे, इथे परत आपल्याला एक राऊंड तयार करायचा आहे. त्यासाठी मी 3 हिरवे मणी घेतले आणि त्याच एका मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घ्यायची. यानंतर परत 3 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे पण आपल्याला 3 ग्रीन कलरचे मोती घ्यायचे आहेत, इथे पण राऊंड पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे टोटल 18 राऊंड्स आहेत आपले. हे 18 राऊंड्सला तुम्ही हे इथे जशा मी ह्या पाकळ्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत त्याचप्रमाणे तुम्ही ह्याला सुद्धा ह्या पाकळ्या पूर्ण करून घ्या आणि मग आपण बघूयात की हे मोत्याचे स्टँड कसं दिसतंय. तर अशा प्रकारे इथे आपला दिवा स्टँड जो आहे हा पूर्ण झालेला आहे. वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही हा दिवा बनवू शकतात. दिवाळीसाठी किंवा गणपती गौरींसाठी डेकोरेशन म्हणून तुम्ही हा दिवा वापरला तरी सुद्धा खूप सुंदर दिसेल. त्याचप्रमाणे तुमच्या मित्रमैत्रिणींना हा दिवा तुम्ही दिवाळीचं गिफ्ट म्हणून दिला तरीही सगळ्यांना हा दिवा खूपच आवडेल.